नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या S R Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर या प्लॅटफॉर्मवर आज आपण शिकणार आहोत सरळ रूप द्या किंवा सोपे रूप द्या, सरळीकरण असं देखील याला म्हणतात. या प्रकरणावर आपण आज चर्चा करणार आहोत. ते देखील अगदी कमीत कमी वेळात आपल्याला ही उदाहरणं कशा प्रकारे सोडवता येईल त्याविषयी आपण चर्चा करूया. आलं लक्षात तुमच्या? बघूया, सरळ रूप म्हणजेच सरळ रूप म्हणजे सोपे रूप द्या आणि म्हणजेच काय, सिम्प्लिफिकेशन म्हणतात त्याला. काय म्हणूया आपण, सिम्प्लिफिकेशन असं देखील म्हणतात. आणि त्याच्यामध्ये आपल्याला बॉडमॅस रूल प्रमाणे बघूया समोर काय आहे ते. बघा आता याच्यामध्ये पदं असतात, विविध प्रकारची पदे असतात, हो की नाही. आता पदावली म्हणजे काय, तर पद म्हणजे संख्या आणि आवली म्हणजे मालिका. म्हणजे पदाच्या मालिकेस काय म्हणतात, पदावली म्हणतात, हो की नाही. ती मालिका म्हणजे आपण बुद्धिमत्ताचा नाही, हे देखील गणितामध्ये आहे. वेगवेगळ्या प्रकारची पदे येतात आणि सगळ्याच प्रकारचे त्याच्यामध्ये चिन्ह देखील असतात. बघा, पदावलीने धन ऋण गुणिला भागीला अशी चिन्हे असतात. कधी कधी चा चा किंवा चे अशी अक्षरे येतात आणि चा किंवा चे म्हणजे काय, गुणाकार असं म्हणतात. आलं लक्षात तुमच्या? बघा आता अशा प्रकारची सर्व चिन्ह असतात आणि या चिन्हामध्ये आपल्याला काय करायचं माहिती आहे का, कंचे भागू भेव, कंचे भागू भेव या पद्धतीने आपण करत असतो. आता कंचे म्हणजे काय, कंस, कंसाचा गुणाकार, कंस, हो की नाही. भा म्हणजे भागाकार, गु म्हणजे गुणाकार, बे म्हणजे बेरीज आणि व म्हणजे वजाबाकी. अशी याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे, हो की नाही. मागे पुढे जरी केलं तुम्ही तर कन्फ्यूज होऊन उत्तर चुक चुकते, चुकू शकते म्हणण्यापेक्षा उत्तर अगदी चुकीचं येते. त्याच्यामुळे आपल्याला सिस्टमॅटिक वे याची खूप प्रॅक्टिस करावी लागणार आहे. त्याच्यामुळे अगोदर कंस सोडवायचा आहे, भागाकार करायचा आहे आणि त्याच्यामुळे त्यालाच आपण बॉडमॅस रूल म्हणतो. काय म्हणतात, बॉडमॅस रूल. बॉडमॅस, बी म्हणजे ब्रॅकेट, इथं ऑफ किंवा नाही लिहिलं तरी चालते. हा म्हणजे काय, डी म्हणजे डिव्हिजन, एम म्हणजे मल्टिप्लिकेशन, ए म्हणजे ॲडिशन आणि एस म्हणजे सबस्ट्रॅक्शन.
बॉडमॅस रूल म्हणजेच कंचे भागू बेवा असे देखील आपल्याला म्हणता येतं. आलं लक्षात एवढं? या पद्धतीनं आपल्याला ही उदाहरणं सोडवायची. चला तर मग आता बघा काय म्हणते, सोळा गुणिला दोन भागीला चार अधिक तीन गुणिला दोन भागीला दोन, हो की नाही? याचं उत्तर बघा मी काय म्हणालो माहिती आहे का, चार दोन्ही आठ, आठ आणि एक, आठ आणि तीन अकरा. पर्याय क्रमांक एकचं उत्तर. आलं लक्षात तुमच्या? मी काय केलंय बघा, थोडंसं व्यवस्थित सोडून घेऊया. सोळा गुणिला दोन भागीला चार अधिक तीन गुणिला दोन भागीला दोन. आलं लक्षात तुमच्या? आता हा कंस सोडून घेऊया पहिले. अठ्ठेचाळीस भागीला चार अधिक तीन गुणिला एक, हा भागाकार केला पहिले, हो ना, आणि हा कंस सोडून दिला एका त्याच्यामध्ये. याचा गुणाकार करूया, याला या चारने याला भागायचं नाही ना, आता किती होईल मग बारा, चार एक चार, चार दोन्ही आठ, बारा चौक अठ्ठेचाळीस, आणि इथं किती तीनच यायला किंवा सोळा दोन्ही बत्तीस पाहिजे होता ना, हा हा किती पाहिजे होता, सोळा दोन्ही बत्तीस आणि चारने याला भागितलं चार आठ बत्तीस अधिक तीन एक तीन, हा काय झाला या आठला आला. मग आठ अधिक तीन किती अकरा, पर्याय क्रमांक दोनचं उत्तर. ओके, असं अगदी व्यवस्थित सिस्टमॅटिक सोडवावं लागतं. आणि ही जेव्हा करण्याची प्रॅक्टिस होईल तुमच्या तेव्हा मग इथले येतात. बघा याच्यासाठी काय घेतला मी एक, याच्यासाठी काय घेतला मी सोळा दोन्ही बत्तीस, बत्तीस म्हणजे किती आठ, हा काय झाला बत्तीस भागीला चार अधिक तीन, हो ना, गुणीला एक, मग चार आठ बत्तीस, आठ अधिक तीन बरोबर किती, इथल्या तिथंच लिहायची गरजच नाही, डोळ्यानं पाहूनच करतायत. आणि लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे उदाहरण होतं आपलं, अगदी सोपं आणि कमीत कमी वेळात आपल्याला गुण मिळवून देणार. पण अशा बघा एक ट्राय करा, वीस वजा पाच गुणिला दोन अधिक तीन वजा अठरा भागीला दोन, हा काय होईल दोन एक दहा दहा तेरा बारा, अकराच अकराच येईल. करता येईल. काय म्हणते बघा, वीस वजा पाच गुणिला दोन अधिक तीन वजा अठरा भागीला नऊ, अशा प्रकारे आपल्याला हे करायचं.
करता येईल? चला करा, चला करा माझ्यासोबत. बघा काय आहे, वीस वजा पाच गुणिला दोन अधिक तीन वजा अठरा भागीला नऊ. ओके, इथं किती आलेत म्हणालो आपण? दोन, नऊ दोन्ही अठरा, हा किती? पाच दोन्ही दहा, वीसातून दहा गेला किती राहिला? दहा अधिक तीन आणि वजा दोन, वजा हा दोन, मग दहा आणि तीन तेरा, तेरातून दोन गेले किती राहिले? अकरा. पर्याय क्रमांक एक. ओके नाही? पण आता आपल्याला जर व्यवस्थित सोडवायचं असेल तर बघा या वीसला वीस लिहितो मी, या दोघांचा गुणाकार अधिक तीन ला तीन वजा या दोघांचा भागाकार किती? आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे. मग आता काय होईल, याचीही तुम्ही वजाबाकी करू शकता, दहा आली, या अधिकला अधिक, याची वजाबाकी करू शकता एक बरोबर किती? पर्याय क्रमांक एकचं उत्तर. अगदी कमीत कमी वेळात पाहता क्षणी, केवळ डोळ्यानेच, हो ना, केवळ डोळ्याने पाहता क्षणी, आपल्याला पेनचा वापरही करायची गरज नाही. बघा काय म्हणते आता, दहा वजा पेटी कंसात नऊ वजा महिरपी कंसात आठ वजा साध्या कंस सात वजा सहा साधा कंस बंद महिरपी कंस बंद पेटी कंस बंद वजा पाच बरोबर किती? एक. बघा मी काय केलं, एक सात दोन आठ आणि तीन, पर्याय क्रमांक तीन. जा काय होतं पाहिल्याबरोबर पर्याय क्रमांक तीनचं उत्तर होईल. बघा अगोदर काय करूया आपण, सर्वात लहान कंस सोडून घेऊया. बघा आपलं असं आहे उदाहरण, सात वजा पेटी कंसात नऊ वजा महिरपी कंसात, हे महिरपी कंस आहे, वजा सात वजा सहा आणि महिरपी कंस आणि वजा पाच. बघा आता दहा वजा पेटी कंसात नऊ वजा महिरपी कंसात आठ वजा एक, हा सोडवला ना पहिले आपण, हो की नाही? मग याला काय होईल, हा हा आणि वजा पाच. आता पुन्हा काय करूया, दहा वजा पेटी कंसात नऊ वजा आठातून एक गेला सात राहिला आणि वजा किती पाच. मग आता काय होईल, दहा वजा किती, नवातून सात गेला दोन राहिला वजा पाच. मग दहातून आठ गेला, दहातून दोन गेला आठ राहिले, आठातून पाच गेला तीन राहिला, किंवा दहा वजा सात, पाच दोन सात ऋणचिन्ह, मग दहातून सात गेले किती राहिले, तीन राहिले. पर्याय क्रमांक तीनचं उत्तर. एवढं आपल्याला प्रॅक्टिस करावं लागतं, पण आपण अगोदरच तशा प्रकारे मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगितले आहे, ओके नाही? खूप सोपं होतं. पहिल्यांदा छोटा कंस, मोठा कंस, मोठा कंस, मोठा कंस असं आपण वाढत गेलो.
त्यानंतर बघूया, बघा चोवीस चोवीस चौक शहाण्णव, शहाण्णव मधून नव्वद येते ब्याण्णव, चोवीस चौक शहाण्णव, शहाण्णव मधून चार गेले ब्याण्णव. बघा ना काय करू, याने याला भागा तीन, तीन आठ चोवीस, चोवीस ने याला गुणा चोवीस चौक शहाण्णव, शहाण्णव मायनस चार ब्याण्णव, शहाण्णव मायनस चार किती ब्याण्णव. बघा आठ गुणिले सहा भागीला दोन गुणिला चार वजा चार, हा चार वजा चार शून्य झाला तर हा शून्य होतो, सगळा शून्य होतो. आलं की नाही लक्षात तुमच्या? म्हणून वजाबाकी बेरीज अगोदर करायची नाही. आपल्याला काय सांगितलं, कंचे भागू बेव, हो ना, अगोदर भागाकार. आता कंस नाही म्हणजे अगोदर भागाकार करूया ना यांचा, काय होईल तीन गुणिला किती आठ, या आठला आठ, याच्यासाठी काय आला तर आपला तीन, हो ना, गुणिला किती चार वजा चार. आता अगोदर गुणाकार करूया यांचा. बघा चार त्रिक बारा, बारा आठी शहाण्णव वजा चार बरोबर किती ब्याण्णव. पर्याय क्रमांक चारचं उत्तर. अगदी सोपं होतं, आलं लक्षात तुमच्या. आता जर तुम्ही या ठिकाणी अगोदरच चार वजा चार केले तर काय होईल, शून्य होईल, आणि शून्य म्हणजे हा सगळा शून्य झाला, कारण शून्यानं गुणलं काय येईल, शून्यच येईल. असं होईल हे गणित. आलं लक्षात तुमच्या. अशा प्रकारचे सोपे सोपे गणित असू शकतात, असतातच परीक्षेमध्ये कन्फ्यूज होण्यासाठी. कारण काय माहिती आहे का, की एका विशिष्ट पद्धतीनं आपल्या बॉडमॅस रूल प्रमाणच करावं लागतं, की ज्याला आपण कंचे भागू भेव म्हणजे कंसाचा भागाकार गुणाकार बेरीज आणि वजाबाकी शेवटी, या पद्धतीनंच करावं लागतं, तरच आपलं उत्तर बरोबर येतं. आणि हे कन्फ्युजिंग असतं, त्याच्यामुळं काय होतं विद्यार्थ्यांचा वेळ जातो, हो ना, विद्यार्थ्यांचा वेळ, अरे हे किती सोपं आहे, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार असं तर करायचं आहे, हो की नाही, असं आपण नेहमी म्हणत असतो. पण प्रॅक्टिस केल्याशिवाय आणि कंचे भागू बेव म्हणजे बॉडमॅस रूल शिवाय हे उदाहरणं तुम्हाला अजिबात करता येत नाही. समजा मी केलं तर मी काय म्हणालो तुम्हाला, हा चार वजा चार शून्य होईल, मग दोन गुणिला शून्य शून्य, शून्याने याला भागितलं शून्य, काय होईल शून्य आहे का ऑप्शनमध्ये? नाही. अरे मग प्रश्न चुकीचा होता, अरे मग प्रश्न चुकीचा होता असा आपण म्हणत असतो. पण या ठिकाणी आपल्याला कंचे भागू बेव लावावंच लागेल. चला तर मग त्याच्यानंतर काय म्हणते, पाच बारा बारा म्हणजे बारा शून्यच येईल माझ्यामध्ये. पर्याय क्रमांक दोन. बघा कसं ते आता आपल्याकडे काय दिलंय आपल्याला, सात अधिक पस्तीस भागीला सात वजा तीन गुणिला चार. आलं लक्षात तुमच्या. आता पहिल्यांदा भागाकार करूया, मग या सातला सात अधिक सात न पस्तीस ला भागितलं पाच वजा किती तीन चौक बारा करून बारा.
याच्यासाठी. ओके, मग सात आणि पाच किती? बारा. बारा वजा बारा किती? शून्य. पर्याय क्रमांक दोनचं उत्तर असं होतं. पर्याय क्रमांक दोनचं उत्तर. हो ना? बरं, आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे प्रॅक्टिस केल्याशिवाय तुम्हाला हे जमणार नाही, कधीही तुम्हाला जमणार नाही. त्याच्यासाठी पटकन गौतम पाईकराव ओके, गौतम पाईकराव ओके, ठीक आहे, शून्य, ठीक आहे गौतम. हां, तर अशा प्रकारे ही उदाहरणं होती, याही समोर आपण घेणार आहोत. पण अगोदर सर्वात अगोदर काय असतो? भागाकार, तेच आहे ना. हा ठीक आहे. बघा आता मी जर म्हणालो पाहिल्याबरोबर सत्तेचाळीसशे पर्याय क्रमांक एकचं उत्तर, तर काय होईल? करा. हा गौतम कर, येईल का सत्तेचाळीसशे? पण पाहिल्याबरोबर बघा मला काय म्हणायचं माहितीये का, सांगू? बघा मला काय म्हणायचं माहितीये का, सत्तेचाळीस गुणिला त्रेचाळीस अधिक सत्तेचाळीस गुणिला किती? सत्तावन्न. एक बेरजेचं किंवा एक जर वजाबाकीचं चिन्ह असेल तर पद दोन असतात, हो की नाही? दोन चिन्ह असतील बेरीज किंवा वजाबाकीचे, किंवा बरं का दोन्हीपैकी एक किंवा दोन्ही एक एक, तर पद एकने जास्त असतं आणि चिन्ह एकने कमी असतं, फक्त बेरीज किंवा वजाबाकीचं, गुणाकार भागाकाराचं नाही. तर बघा म्हणजेच मी काय म्हणालो माहिती आहे का, इथून एवढं एक पद झालं, इथून एवढं एक पद झालं. आता या दोन पदामध्ये सामायिक कोणतं पद आहे? सत्तेचाळीस, हो की नाही? मग सत्तेचाळीस एकदाच लिहूया आणि कंसामध्ये उरलं काय आपल्याकडे भिन्न, त्रेचाळीस अधिक सत्तावन्न, या दोघांची बेरीज. पण इथूनही सत्तेचाळीस का हल्ला, इथूनही सत्तेचाळीस का हल्ला. मग या सत्तेचाळीसला सत्तेचाळीस लिहू, गुणीला या दोघांची बेरीज किती होती पहा, सात आणि तीन दहाशे शून्य, हातचाला एक, पाच आणि चार नऊ आणि एक दहा, याने याला गुणल्यावर काय येईल सत्तेचाळीस वर दोन शून्य, चार हजार सातशे, पर्याय क्रमांक एकचं उत्तर. मग अशा वेळेस मी काय करत असतो माहितीये का, जे भिन्न आहे ते लिहा ना, हो की नाही. आता उरलेल्या दोघांची बेरीज करा, याला तीन दिले साठ झाले, साठ आणि चाळीस शंभर म्हणजे गुणा त्याला सत्तेचाळीस. इथल्या इथं पाहिल्याबरोबर अगदी कमीत कमी वेळा पाहिल्याबरोबर, मी पाहिल्याबरोबर उत्तर सांगितलं होतं. प्रॅक्टिस करावी लागेल त्याच्यासाठी, हो ना. आलं लक्षात तुमच्या? अतिशय सोप्या स्वरूपात हे सर्व आहे, हो ना. फक्त काळजीपूर्वक पहा आणि प्रॅक्टिस करा. म्हणजे पहिल्यांदा भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी अशा स्वरूपात आपल्याला ते करावं लागेल, तरच आपल्याला हे उदाहरणं जमतील.
नाहीतर मग काय होईल माहिती आहे का, या त्रेचाळीसचा सत्तेचाळीसचा गुणाकार करा रे आणि त्रेचाळीसचा आणि सत्तावन्नचा गुणाकार करा रे, घाला दिवस त्याच्यामध्ये. आणि आपल्याकडे वेळ किती असतो, एका प्रश्नाला जास्तीत जास्त चाळीस सेकंद, पन्नास सेकंद असतात काही काही परीक्षेमध्ये. मग एवढा वेळ आपल्याला ऍडजस्ट करायचा म्हणल्यावर ट्रिक्स वापराव्याच लागतील आणि ते देखील पाहिल्याबरोबर जमलं पाहिजे, नाहीतर करा गुणाकार आपलं इळभर जस काय. बघा आता भाग दोन काय म्हणतो, खालील प्रश्नात पदावली सत्य करण्यासाठी अनुक्रमे कोणता चिन्ह गट लागू पडेल. हे चिन्ह अशा प्रकारचे देखील उदाहरण असतात आणि खूप मजेशीर आहेत की आपल्याला कुठलं चिन्ह दिल्यानंतर काय होईल. बघा मी काय म्हणालो माहित आहे का, हा पर्याय क्रमांक दोन येईल का? बघा ना, इथं जर मी धन चिन्ह ठेवलं, इथं बरोबर, इथं धन, ओके नाही, या दोघांची बेरीज किती मग नव्याण्णव बरोबर, या दोघांची बेरीज किती नव्याण्णव, पाच सात दोन नऊ, दोन सात नऊ, इथे सहा तीन नऊ आणि तीन सहा नऊ, म्हणजे पर्याय क्रमांक दोनचं उत्तर. काय अवघड होतं. बरं दुसरं जर ठेवलं तर येईल का? मी जर म्हणालो इथे प्लस ठेवूया, पर्याय क्रमांक तीन ठेवूया, त्रेसष्ट अधिक छत्तीस बरोबर सत्तावीस वजा बहात्तर, सत्तावीस वजा बहात्तर. बघा यांची बेरीज किती होईल नव्याण्णव, पण आता इथं वजाबाकी काय होईल, हा ऋण येईल ना मोठी संख्या असल्यामुळे, मग ते येणारच नाही ना, मग काय होईल, येणारच नाही. कारण काय माहिती आहे का, ऋण चिन्ह नाही, दोन्ही बाजू आपल्याला कशा पाहिजे, सारख्या पाहिजे. आलं लक्षात तुमच्या, दोन्ही बाजू आपल्याला कसं पाहिजे, सारख्या पाहिजे. त्यानंतर बघूया, बघा आठ ब्रॅकेट चारशे आणि ब्रॅकेट ऐंशी ब्रॅकेट वीस ब्रॅकेट वीस काय होईल, आठ पंचेचाळीस पाच, पाच म्हणजे आठ पंचेचाळीस आणि वीस आणि वीस चाळीस. हा काय करूया, याला भागू, याला गुणू, हा बरोबर काय होईल अधिक. बघा गुणीला भागीला बरोबर अधिक, गुणीला भागीला बरोबर अधिक, पर्याय क्रमांक एकचं उत्तर. आठ भागीला गुणीला भागीला वजा आणि बरोबर. काय म्हणते माहिती आहे का, इथं जर याने याला भागितलं तर पाच पाच आठ चाळीस आणि बरोबर वीस आणि वीस चाळीस असं व्हायला ना, गुणीला भागीला. बघा मी काय केलं माहिती आहे का, आठ गुणीला चारशे भागीला ऐंशी बरोबर वीस अधिक वीस, ठीक आहे, इथे बेरीज चाळीस आली. आता इकडे काहीतरी करावं लागेल म्हणजे चाळीस येईल ना आपल्याला, मग याने याला भागितल्यावर किती उरले पाच गुणीला आठ बरोबर चाळीस बरोबर चाळीस होईल की नाही. दुसरा एखादा पर्याय येतो का, दोन नंबरचा पर्याय घेऊन पाहू. हा आता दोन नंबरचा पर्याय घेऊन गुणीला भागीला वजा, बरं चला इथं राहू द्या. बघा आठ आठ गुणिला चारशे हा भागीला ऐंशी वजा वीस बरोबर वीस, हे देखील येऊ शकते बरं का. मी दोन्ही दिलेत बरं का, कन्फ्यूज होईल. बघा आता इथे किती येतात म्हणलं मी तुम्हाला, हा पाच येतो आणि हा किती येतो पाच आठ चाळीस वजा वीस बरोबर वीस, तो देखील पर्याय येतो बरं का. दोन्ही पर्याय यायला नव्हते पाहिजे, पण मी चुकीने घेतले ते दोन्ही पर्याय, दोन्ही पर्याय येऊ शकतात. हा आलं लक्षात. म्हणजे काय होईल माहिती आहे का, असं होतं बरं का, ते इथं गुणीला पाहिजे. येलो पेन दिसतो का? ब्लॅक घेऊया वाटल्यास. इथं गुणीला पाहिजे हो की नाही, कोणतं भागीला पाहिजे, बरोबर पाहिजे आणि अधिक पाहिजे, किंवा पर्याय क्रमांक दोन देखील चालते ना. पर्याय क्रमांक दोन देखील दोन्ही बाजू समान येत आहे. हा बघा चोवीस ब्रॅकेट चौऱ्याऐंशी ब्रॅकेट बेचाळीस ब्रॅकेट अठ्ठेचाळीस हो ना, चार आणि चार आठ नाही, गुणाकारच येईल माझ्या मते. हा गुणाकार येईल, बरोबर येईल आणि हा गुणाकार येईल. व्हाईट पेन घेऊया. बघा ना आता चोवीस गुणीला चौऱ्याऐंशी बरोबर बेचाळीस गुणीला अठ्ठेचाळीस. बघा असा गुणाकार करूया, चोवीस चौऱ्याऐंशी, चार चौक सोळा सहा चला एक, चार दोन्ही आठ आणि बत्तीस चाळीस आणि एक एक्केचाळीस एक हातचाले चार, आठ दोन्ही सोळा आणि चार वीस, याचा गुणाकार दोन हजार सोळा. आता याचा करूया, बेचाळीस गुणीला अठ्ठेचाळीस, आठ दोन्ही सोळा सहा हात चला एक, आठ चौक बत्तीस आणि आठ चाळीस आणि एक एक्केचाळीस एक चाळीस चार, चार चौक सोळा आणि चार वीस. दोन्ही बाजू आल्या समान, म्हणजेच गुणीला बरोबर गुणीला, पर्याय क्रमांक एकच उत्तर पाहिजे होतं. गुणीला बरोबर गुणीला यापेक्षा अधिक. हा ठीक आहे ना, ठीक आहे. अगोदरच्याचं सत्तेचाळीस आलं होतं, याच्या अगोदरचं एक, हे देखील एक. हे बघा आता अठरा काय करूया, चार चार आठ बत्तीस, बत्तीस आणि अठरा चौक बहात्तर, तीन चौक बारा, अठरा अठरा आहे ना हे, अठरा गुणीला एकशे वीस भागीला तीस बरोबर चार गुणिले अठरा आहे का असं? बघा मी काय म्हणालो माहिती आहे का, याचा गुणाकार केला काय होईल, भागाकार केला चार अठरा गुणिला चार बरोबर चार गुणिला अठरा सारखंच ना, अठरा चौक बहात्तर, अठरा चौक बहात्तर असंच येतं. मग गुणिला भागीला बरोबर गुणिला, गुणिला भागीला बरोबर गुणिला, पर्याय क्रमांक दोनचं उत्तर.
पर्याय क्रमांक दोनचं उत्तर गुणिला भागीला बरोबर गुणिला. आलं लक्षात तुमच्या? इथल्या इथंच केलं मी. हा भागीला जर घेतला, हा गुणिला, हा बरोबर हा गुणिला. अठरा चौक किती? बहात्तर. मग तीस ने याला भागितलं किती आले? चार. चार गुणिला अठरा किती आहे? बहात्तर बरोबर बहात्तर. ओके, असं होते. अशा प्रकारे देखील उदाहरणं असतात, हो की नाही? पण आपल्याला काय माहिती आहे का, प्रॅक्टिस केल्यावर पटकन ओळखू येतं, नाही ते तुम्हाला चारही पर्याय ठेवून पाहावे लागत होते. बघा आता बार चौक अठ्ठेचाळीस, सहा साईन आठ अठ्ठेचाळीस, चाळीस येईल का पर्याय क्रमांक तीन? चाळीस पर्याय क्रमांक तीन. बघा मी काय केलं इथं, अगोदर भागाकार म्हणालो ना तुम्हाला, मग काय होईल, सहाने याला भागितलं आठ आलं, आणि बार चौक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस मायनस आठ किती? इथल्या इथंच कमीत कमी वेळा, हो की नाही? बस बारा गुणिला चार वजा अठ्ठेचाळीस भागीला सहा, याने याला भागून किती राहिले? आठ वजा, आणि याने याला गुणू बार चौक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस मधून आठ गेले किती राहिले? चाळीस. पर्याय क्रमांक तीनचं उत्तर चाळीस, पर्याय क्रमांक तीनचं उत्तर होत आहे. बघा तेवीस आणि पाच अठ्ठावीस येईल, तेवीस आणि पाच अठ्ठावीस. बघा ना मी काय केलं, अगोदर या दोघांचा गुणाकार नऊ त्रिक सत्तावीस, एक सत्तावीस, चोवीस वजा एक अधिक पाच बरोबर तेवीस अधिक पाच बरोबर किती? अठ्ठावीस. पाहिल्याबरोबर एवढं लिहायचं देखील काम नव्हतं बरं का. हां धन्यवाद अनिशा, गौतम. ठीक आहे ठीक आहे, आलं लक्षात तुमच्या. आता बघा कसं होतं ते सॉल्व्ह करून पाहूया. चोवीस वजा तीन गुणिला नऊ भागीला किती? सत्तावीस अधिक पाच, या दोघांचा गुणाकार करूया ना, म्हणजे काय होईल, चोवीस वजा सत्तावीस भागीला सत्तावीस अधिक पाच. आता या दोघांचा काय होईल, चोवीस वजा एक अधिक पाच, मग चोवीस मधून एक गेला तीन, तीन अधिक पाच बरोबर किती? चोवीस मधून एक गेला तेवीस, तेवीस अधिक पाच किती? अठ्ठावीस. पर्याय क्रमांक दोनचं उत्तर होईल. आलं लक्षात तुमच्या. अशा प्रकारे हे आपल्याला सोडवता येतात. हो ना? फक्त आपल्याला पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही बोर व्हाल, पुन्हा एकदा सांगतो की कंचे भागू बेब हाच नियम वापरला तरच ही उत्तरं बरोबर येतात, हो की नाही? अन्यथा ती चुकते.
आता काय होते, बारा त्रिक छत्तीस, छत्तीस आणि आठ चौवेचाळीस वजा पाच, वजा पाच म्हणजे एकोणचाळीस, पर्याय क्रमांक दोन. काम खतम. होईल असं, होईल की नाही? बघा काय म्हणते ते, बारा त्रिक बारा गुणिला तीन अधिक आठ वजा पाच, या दोघांचा गुणाकार किती होईल? छत्तीस अधिक पाच आठ वजा पाच, या दोघांची बेरीज किती होईल? चौवेचाळीस वजा पाच बरोबर किती? एकोणचाळीस, पर्याय क्रमांक दोनचं उत्तर. काही अवघड होतं, काही डोकं लावायची गरज पडली? बिलकुल नाही, अजिबात नाही. हो की नाही? प्रॅक्टिस केल्यानंतर पटकन आपल्याला कुठली क्रिया करायची ते लवकर संपत, सॉरी हा, हे समजतं आणि त्याच्यामुळे इथंच पाहिल्याबरोबरच करता येतं आपल्याला. बारा त्रिक छत्तीस आणि आठ चौवेचाळीस मधून पाच गेले एकोणचाळीस. काय अवघड. नेक्स्ट बघूया, बघा काय म्हणते, बारा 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 बाराच आहे तर इकडे बारा बारा बारा, बरं मग काय होईल? बा वा वा असं होऊ शकता. हे बघा इथे गुणीला आणि हा भागीला बरोबर होऊ शकते आहे का? म्हणजे पहिले टर्म नाहीच बरं का याच्यामध्ये, गुणीला नाहीच कुठं, म्हणजे हे ऑप्शन येणार नाही. आलं का लक्षात? हे ऑप्शन आपलं येणार नाही. आता काय होईल माहिती आहे का? पहिल्यांदा हा येईल, हा येईल उलटा, बरोबर गुणीला आणि कसं ते बघा, बारा बरोबर बारा गुणीला बारा भागीला बारा होईल. एक दोन तीन चार आहेत, एक दोन तीन चार. म्हणून बघा आता या बाराने या बाराला भागितलं किती आलं? एक. बारा गुणीला एक बरोबर किती? बारा झालं. मग बारा बरोबर किती? बारा. हे दोन्ही ऑप्शन बरोबर आहेत, पण आपल्याकडे हे ऑप्शन नाही, हो की नाही? म्हणून आपल्याला या ऑप्शनचा विचार करावा लागेल. हे बरोबर आहे म्हणजे बरोबर गुणीला भागीला, बरोबर गुणीला भागीला, पर्याय क्रमांक एक तो उत्तर. आलं लक्षात तुमच्या? ठीक आहे, एवढंच आहे माझ्या मते. आले हे उदाहरण सर्व लक्षात तुमच्या? अशाच प्रकारचे विविध उदाहरणावर प्रॅक्टिस करा की जेणेकरून तुम्हाला कमीत कमी वेळ लागला पाहिजे, म्हणजेच पाहिल्याबरोबर उत्तर आलं पाहिजे, तरच तुमचा वेळ वा वाचेल आणि तो उरलेला वाचलेला वेळ तुम्ही इतर अवघड प्रश्नांसाठी ठेवू ठेवू शकाल, हो ना? ठीक आहे, धन्यवाद. माझ्या माझ्या मते मला अपेक्षा आहे की हे सर्व तुम्हाला उदाहरणं आजचे समजले असतील. भेटूया उद्याच्या तासिकेत एका नवीन टॉपिकवर चर्चा करण्यासाठी. Till then, good bye.